उत्तर प्रदेशच्या बदायूं शहरातील एका महिला न्यायाधीशाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ज्योत्स्ना राय वय एकोणतीस असे मृत न्यायाधीश महिलेचे नाव असून सिव्हिल बारजवळील सरकारी निवासस्थानीच त्यांनी गळफास घेतला. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन घराचा दरवाजा तोडून पोलिसांनी आत प्रवेश केला. त्यावेळी ज्योत्स्ना राय यांचे शव लटकल्याचे दिसून आले. दरम्यान पोलिसांना घटनास्थळी सुसाईड नोटही आढळून आली आहे. ज्योत्स्ना राय यांच्या शासकीय निवासस्थानी सकाळी काम करण्यासाठी कर्मचारी आला. त्यावेळी त्याने आवाज देऊन दरवाजा ठोठावूनही आतमधून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्याने स्थानिक पोलीस व कोर्ट परिसरातील कर्मचाऱ्यांना बोलवले. पोलिसांनी घटनास्थळी येऊन दरवाजा तोडला असता महिला न्यायाधीशाने फाशी घेतल्याचे दिसून आले. तसेच त्यांच्या मृतदेहाजवळ एक सुसाईड नोटही आढळून आली. विशेष म्हणजे एकोणतीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजीच त्या न्यायाधीश अयोध्या येथून बदली होऊन बदायूला आल्या होत्या. वयाच्या चोवीसाव्या वर्षी ज्युनियर डिव्हिजन जजची परीक्षा उत्तीर्ण होऊन ज्योत्स्ना राय न्यायाधीश बनल्या. त्यानंतर पंधरा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी त्यांची पहिली पोस्टिंग अयोध्या येथे झाली. ज्योत्स्ना या मूळ मऊ जिल्ह्यातील रहिवासी आहेत. त्यांच्या मृत्यूचे वृत्त समजताच आई-वडिलांनीही शासकीय निवासस्थानी धाव घेतली. त्यांचे वडीलही सरकारी अधिकारी होते, जे बदायूं येथून सेवानिवृत्त झाल्यानंतर लखनौ येथे स्थायिक झाले. न्यायाधीश आवासाच्या क्रमांक चार येथील पहिल्या मजल्यावर ज्योत्स्ना राहत होत्या. पोलिसांना याच घरात सुसाईड नोट आढळून आली. या घटनेनंतर जिल्हा न्यायाधीश पंकज अगरवाल, जिल्हाधिकारी मनोज कुमार, एसीपी अलोक प्रियदर्शी यांच्यासह अनेक अधिकारी घटनास्थळी पोहोचले. दरम्यान काँग्रेस नेत्या अलका लांबा यांनी ट्विट करून देशाची एक कर्तबगार कन्या सिस्टीमचा बळी ठरली असे म्हटले. तसेच काही महिन्यांपूर्वीच या महिला न्यायाधीशांनी लैंगिक शोषणाचा आरोप करत सरन्यायाधीशांकडे आत्महत्या करण्याची परवानगी मागितली होती, अशी माहिती देत पत्रातील काही मजकूरही शेअर केला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.